ठरलं तर मग च्या आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला सायली जेव्हा भाजीवाल्याच्या इथे भाजी घेण्यासाठी येते तेव्हा तिथे भाजीवाल्याऐवजी अर्जुन उभा असतो. सायलीने त्याच्याशी बोलावं म्हणून तिथे तो भाजी विकण्यासाठी उभा असतो आणि सायलीने निदान घासाघिसी करण्यासाठी तरी त्याच्याशी बोलावं असं त्याची अपेक्षा असते. मात्र सायली काहीही न बोलता निघून जाते. दुसरीकडे रविराज शिवानीला साक्षीचा फोटो दाखवतो तेव्हा शिवानी सांगते की साधारण आठ नऊ महिन्यापूर्वी तिने या फोटोतील मुलीला पाहिले होते. ती कामावरून घरी येत असताना तिने रस्त्याच्या कडेला तिला पाहिले तेव्हा तिची तब्येत बिघडलेली, ती उलट्या करत होती. शिवानीही रविराजला तीच कहाणी सांगते जी आधी साक्षीने त्याला ऐकवलेली असते. शिवानीने ही माहिती दिल्याने साक्षी निर्दोष असल्याचे वाटून रविराजला खूप आनंद होतो. त्यानंतर अर्जुन सायली ज्या देवीच्या मंदिरात जाते तिथे पोचतो. तिथे जाऊन तो सर्वांना प्रसाद वाटतो. सायली तिथे येऊनही त्याच्याशी काही बोलत नाही. एवढंच काय ती देवीची प्रार्थनाही मनातल्या मनात करते. अर्जुन तिला मनवण्याचा प्रयत्न करतो पण त्याचे सारे प्रयत्न फेल ठरतात. तो शेवटी गुरुजींकडून आशीर्वाद घेऊन निघून जातो. दरम्यान सुभेदारच्या घरी कल्पना अर्जुनने जेवणाचा डब्बा नेला नसल्याने त्याची काळजी करत असते. तर अर्जुन सायलीच्या मागे मागे फिरतोय. तेवढ्यात सायली कोणाला तरी फोन लावते तेव्हा अर्जुन विचारतो की निदान आता तरी त्याला सायलीचा आवाज ऐकू येईल. पण सायली ज्या कोणाला फोन करत असते त्या व्यक्तीशी तिचं बोलणं होत नाही. किराणा मालाच्या दुकानात जाऊन सायली दुकानदाराकडे यादी देते पण काही बोलत नाही. तो रस्त्यावर कान पकडतो पण अर्जुनचे सगळे प्रयत्न फ्लॉप ठरतात. दुसरीकडे अस्मिता पूर्णा आजीला फोन करून सायलीची तक्रार करते तेव्हा कल्पना तिला चांगलंच सुनावते. त्यावेळी प्रताप अर्जुनची चौकशी करतो. कल्पनालाही अर्जुनचं टेन्शन असतं कारण सायलीशी त्याचा वाद सुरू असतो. तेवढ्यात अर्जुन येतो पण तो काहीही न खाता त्याच्या खोलीत झोपायला जातो. दुसऱ्या दिवशी उठल्या उठल्या अर्जुन सायलीच्या दारात जाऊन उभा राहतो. त्याच्या हातात माफीचं फलक असतं ज्यावर लिहिलेलं असतं की मिसेस सायली, मला माफ करा आणि माझ्याशी बोला. मात्र सायली त्याच्या तोंडावर दार बंद करते. पुन्हा थोड्या वेळाने दार वाजवत तेव्हा एक पोस्टमन तिला पत्र देतो ज्यावर लिहिलं असतं की मिसेस सायली, प्लीज माझ्याशी बोला. तिथे दूर उभा असलेला अर्जुन कान पकडून तिची माफी मागतो. मात्र सायली त्याला माफ न करता आतमध्ये निघून जाते. तिच्या मनात एकदा असंही येतं की तिने जाऊन अर्जुनशी बोलावं, पण त्यानंतर तिला अर्जुनने तिला ऐकवलेले कटू शब्द आठवतात.